आजकाल वयात आलेली पोरं पोरी प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही. याचा अर्थ मिसरूड जरी त्यांच्या ओठावर आलं नसेल तरी पण त्यांच्यापुढे सगळ्यात मोठा विषय येतो तो म्हणजे प्रेमाचा. आपल्याला कोणतरी एक GIRLFRIEND पाहिजे आणि मग आपलं पोरांमध्ये नाव होईल, असं ही एक भावना प्रत्येक तारुण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या प्रत्येक मुलाच्या मनामध्ये येत असते. आणि कदाचित याला जे सोशल मीडिया असेल किंवा इतर ह्या ज्या गोष्टी आहेत या जास्त करून कारणीभूत आहेत असं मला वाटतंय. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता हा विषय सुरुवातीलाच घेतलेला आहे, याचाच अर्थ आजची जी सत्यघटना आहे ही एका लव्ह स्टोरीवर आधारित आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत या प्रेमाच्या गोष्टी या अनेक मुलांकडून हँडल होत नाहीत. प्रेम हँडल करणे ही सुद्धा एक कला आहे आणि ही कला प्रत्येक व्यक्तीला अवगत असतेच असं नाही. आता ही संपूर्ण घटना काय होती हे बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमधला इंदोर हा भाग आहे. या भागामध्ये एक 27 वर्षाचा प्रदीप रावत नावाचा एक तरुण राहतोय आणि हा तरुण त्याचं कॉलेज करतोय आणि कॉलेज करत असतानाच त्याचं एका मुलीवरती प्रेम जडलेलं आहे. 2017 या सालापासून हा तरुण आणि एक तरुणी म्हणजे त्याची प्रेयसी हे एकमेकाच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेले आहेत. 8 वर्षापासून त्यांच्या प्रेमाच्या आणाभाका सुरू झालेल्या होत्या. एकमेकाला भेटणं, वेळ देणं, लपून चोरून भेटणं, कधीतरी प्रत्यक्षपणे भेटणं, कधी फोनवरती, अप्रत्यक्षपणे सोशल मीडियाच्या माध्यमातून यांचे एकमेकांसोबत संपर्क सुरू होता. त्यांच्या दोघांमध्ये लग्नाचा विचार देखील होता. हे दोन्ही प्रेमी युगुल एकमेकांसोबत लग्न करणार होते, परंतु अशामध्येच भरलेल्या दुधाच्या घागऱ्यामध्ये मिठाचा खडा पडलेला आहे आणि 2022 साल उजाडले. 2022 सालामध्ये त्याची प्रेयसी हिला इंदोरच्या पोलीस विभागामध्ये नोकरी लागलेली आहे आणि इंदोरमध्ये ती पोलीस कॉन्स्टेबल म्हणून रुजू झालेली आहे. तिचं काम सुरू झालेलं आहे आणि तिचा जो प्रियकर आहे प्रदीप, हा त्याचं शिक्षण सुरू आहे, कॉलेज पूर्ण करतोय आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमामध्ये अकंठ बुडालेली हे दोन्ही प्रेमी युगुल. यातली जी प्रेयसी आहे हिचं प्रेम त्याच्याच डिपार्टमेंटच्या एका अधिकाऱ्यासोबत जडलेलं आहे. आता दोघांचं प्रेम पहिल्यापासून सुरू होतं. आता यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये, प्रेमाच्या आयुष्यामध्ये एका पोलीस अधिकाऱ्याची एंट्री झाल्यामुळे मग या प्रेयसीचा जो ओढा आहे या अधिकाऱ्याकडे वळलेला आहे. दोघेही एकमेकाला वेळ द्यायला सुरुवात झाले, एकमेकांच्या प्रेमामध्ये बुडालेले आहेत. याचाच अर्थ तिचा जो पहिला प्रियकर आहे प्रदीप रावत याच्याकडे तिचं दुर्लक्ष होऊ राहिलेलं आहे. त्यांचं बोलणं कमी झालंय, एकमेकांना वेळ देणं कमी झालंय आणि हे सगळं याच्या प्रदीपच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात यायला लागलेल्या आहेत आणि आणि त्याच्यामुळे मग त्याच्या मनामध्ये शंका यायला लागलेल्या आहेत. तो त्या प्रेयसीचा विचार करायला लागलेला आहे. आपली कुठेतरी फसवणूक होते असं त्याला वाटायला लागलेलं आहे. एकेकाळी आपल्यावर अतिशय प्रेम करणारी, जीवापाड प्रेम करणारी, आपल्यासाठी लग्नाचा विचार करणारी आपली प्रेयसी कुठेतरी आपल्यापासून तुटते आणि बाजूला चाललेली आहे हे त्याला सहन होत नव्हतं. आणि मग त्याचे जे काही इतर म्हणजे त्यांनी या गोष्टीची चौकशी केलेली आहे, त्यावेळेला त्याच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे की त्याची प्रेयसी एका तरुण तडफदार अशा पोलीस अधिकाऱ्याच्या प्रेमामध्ये पडलेली आहे. आता हे सगळं त्याला सहन होत नव्हतं. त्याच्यामुळे एका दिवशी त्याने त्याची जी प्रेयसी आहे हिचा वेळ घेतला आहे. दुपारची ती वेळ होती, त्याने तिला फोन केलेला आहे आणि फोन करून त्याने सांगितलं की आता आपण भेटूया, कारण दोघांचंही घर 5 ते 7 मिनिटांच्या अंतरावरती होतं. त्यावेळेला मग त्याची जी प्रेयसी आहे त्या प्रेयसीने त्याला काहीतरी मला झोपायचं आहे किंवा मला बरं वाटत नाही असं काहीतरी कारण सांगून मग त्या ठिकाणी त्याचा फोन कट केला आहे, कापून टाकलेला आहे. आणि आता त्याच्या मनामध्ये नको नको त्या शंका यायला लागल्यात, कारण शेवटी हा प्रेमामध्ये बुडालेला होता, तिच्यावर मनापासून प्रेम करत होता. त्याने स्वतःचं घर ताबडतोब बंद केलंय आणि त्याची पावलं त्या प्रेयसीच्या घराच्या दिशेने वळलेली आहेत. त्या प्रेयसीच्या घराच्या दिशेने गेल्यानंतर त्याला आतमध्ये डोकावून त्याने जे काही बघितलंय ते त्याचं मन विषण्ण करणारं होतं. त्याला अतिशय ते सगळं बघून धक्का बसलेला आहे, कारण त्याची प्रेयसी एका तरुण पोलीस अधिकाऱ्याच्या सोबत त्यांच्यासोबत रंगेहात पकडलेला आहे. दोघांचे प्रेमाचे चाळे आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून त्याला अतिशय मानसिक धक्का बसला आहे. तो उलट्या पावली परत घरी आलेला आहे. त्याने त्याच्या घराचा दरवाजा बंद केला आहे आणि सुसाईड नोट लिहून ठेवलेली आहे. जे काही त्याने समोर बघितलेलं होतं आणि त्याचा आयुष्याचा त्याचा जो प्रेमाचा संपूर्ण प्रवास आहे, त्याचबरोबर लव्ह ट्रायंगल आहे, हा संपूर्ण त्याने एका सुसाईड नोटमध्ये लिहून मग त्याने स्वतःला आत्महत्या केली, फाशी घेतलेली आहे. आता या सगळ्या घटनेवरून आपल्याला समजून काय घ्यायचं आहे की बाबा रे, प्रेम हे प्रेमाच्या जागी असतं, करिअर करिअरच्या जागी असतं. आपले आई वडील, आपली भावंड, आपल्यावर प्रेम करणारे असे दुसरे सुद्धा अनेक व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण जगलं पाहिजे. एक प्रेयसी म्हणजे आपलं सर्वस्व नव्हे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. याच्यासाठीच हा व्हिडिओ मी आज स्पेशली केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, अनेक मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या ही गोष्ट लक्षात येईल की प्रेम म्हणजे हे फक्त प्रेयसीवरचं प्रेम नसून आपल्याकडे आपले आई वडील, इतर अनेक गोष्टी आहेत, आपलं करिअर आहे, आपलं स्वतःचं आयुष्य आहे, याच्यावरती आपण जास्त फोकस केला पाहिजे. त्यासुद्धा गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर मग आपल्या मनामध्ये असे आत्महत्यासारखे विचार येणार नाहीत. तुम्हाला कोणी दगा देत असेल, कोणी फसवत असेल, कोणी तुमच्यापासून लांब जात असेल तरीसुद्धा त्याला त्याचं आयुष्य जगू द्यावं, त्याला त्याच्या वाटेवर आपण सोडून द्यावं, आपण आपलं आयुष्य सुखाने जगावं, हाच या सत्यकथेमागचा, सांगण्यामागचा उद्देश आहे. भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घेत राहा. धन्यवाद.